नर्मदे हर, रामकृष्ण हरी. नर्मदा परिक्रमा करत असताना आम्हाला 3 तारखेला रात्री राहायला सोय नव्हती. ह्या परिवाराने आम्हाला राहायला सोय दिली व त्यांच्या घरामध्ये सगळ्यांना आश्रय दिला नर्मदा परिक्रमा करत असताना. व दुसऱ्या दिवशी सगळ्यांनी आरती केली, आपले रोजचा नित्यनेम आवरला व सकाळी 4 तारखेला नर्मदा परिक्रमेचा आमचा 63वा दिवस. त्या दिवशी आम्ही सगळेजण आरती वगैरे आपल्या सगळं नित्यक्रम आवरून मार्गस्थ झालो. नर्मदे हर. बघा, सगळं आपल्या ताई आरती करत आहेत. नर्मदे हर. बघा, इकडं आम्ही पण आरती केली सगळ्यांनी मिळून. बाकीचे त्या रूममध्ये होते, बाकीचे इकडच्या रूममध्ये होते. वेगवेगळ्या रूममध्ये छोटे छोटे रूम असून सुद्धा त्यांनी आम्हाला सहकार्य केलं व आम्ही सगळ्यांनी आरती केली. नर्मदे हर. बाबाजी आरती करतायत. मैया पण इकडे आरती करताय. बघा, नर्मदा मैया की जय, ओम नर्मदे. बघा, नर्मदा मैयाची आरती चालू आहे. आमचे सगळेजण आरती करत आहेत. नर्मदे हर. सकाळीच आम्ही इथून सगळं परिक्रमावासी आता आपल्या आपल्या बॅगा वगैरे घेऊन आम्ही आता निघत आहोत. रामकृष्ण हरी. नर्मदे हर.
तो पानी से मतलब नाव नाव पलटी हुई क्या?
मैं चल जाऊंगा वहां तक छोड़. हाँ, वो कुछ ना कुछ हो जाता है.
नवाड़े आएगा तो.
वहाँ चाय आय मिलेगी आपको गाँव निकलते ही.
दारू पी के चलाते हैं.
चांगला परिवार आहे. त्यांच्या घरामध्ये चांगली भरभराटी होऊ देत हीच अपेक्षा.
या बाबांनी आम्हाला
नर्मदे हर बाबाजी.
राहायला जागा दिली.
बहुत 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 धन्यवाद.
हे ते बाबा आहेत, गेटमध्ये उभे आहेत ते बाबा.
तो अभी नाव तो सीधी चली जाएगी कि नहीं? थोड़ा हमको जाने
गेटमध्ये उभे आहेत ते बाबांनी अन्नदान वगैरे केले. त्यांचे वडील आहेत म्हशीवाले.
नहीं नहीं है, वो तो रास्ता बन गया.
बन गए ना?
क्षिप्रा नदी नर्मदा नदीचा संगम आहे. संगम पार करून आता आम्ही क्षिप्रा नदी पार करू.
गव्हाच्या शेतातून रस्ता काढून जात आहोत आम्ही सर्व लोक परिक्रमावासी. बालभोग, चहा, पाणी दिला जातो.
तुझ्या ठिकाणी अवगुण मोठा,
तुझ्या ठिकाणी अवगुण मोठा,
चोऱ्या करून तो भरतील पोटा, चोऱ्या करून तो भरतील पोटा. थट्टा होईल तुझी आबरू जाईल माझी, थट्टा होईल तुझी आबरू जाईल माझे. अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा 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 नको वाजवू बासरी.
अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी.
अनयाची मी गवडन राधा, अनयाची मी गवडन राधा, नकोस लागो तो आमुच्या नादा, नकोस लागो तो आमुच्या नादा. चर्चा होईल तुझी आबरू जाईल माझे, चर्चा होईल तुझी आबरू जाईल माझे. अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा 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 नको वाजवू बासरी.
अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा नको वाजवू बासरी हरी नको वाजवू बासरी.
म्हणे कान्होपात्रा केव्हा भेट देसी,
मने कान्होपात्रा केव्हा भेट देसी.
म्हणे कान्होपात्रा आम्हाला, म्हणजे कान्होपात्रा केव्हा भेट आम्हाला, म्हणजे कान्होपात्रा, म्हणे कान्होपात्रा केव्हा भेट देसी, केव्हा भेट देसी, केव्हा केव्हा भेट देसी, केव्हा भेट आम्हाला कान्होपात्रा केव्हा भेट देते. आमा आमा आम्हाला केव्हा भेट, केव्हा केव्हा भेट, केव्हा केव्हा भेट.
मने कान्होपात्रा केव्हा भेट देसी.
नर्मदा माय, नर्मदा माय, नर्मदा माय, नर्मदे हर. चाय प्रसादी है यहाँ, समय नहीं है. बालभोग दिला जात आहे येथे. खेडापती हनुमान मंदिर. हा, सरकतोय सरकतोय. मैयाच्या काठाने चालत आहोत. सीताराम सीताराम सीताराम,
सीताराम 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 श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम।
राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम.